हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, श्रावणी यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, खूप गरमी चालू झालेली आहे आणि आता दोन महिने जाईपर्यंत नको नको होईल, खूपच गरम होतो. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं चला आज टेबल फॅन क साफ करून घेऊया, कारण खालीच होता. परत म्हटलं काय एवढं कामाला म्हणजे लावत नाही, थंडी होती चालू, तर म्हटलं वरती ठेवून देऊया माळ्यावरती. जेव्हा घर वगैरे साफ केलं तेव्हा वरती ठेवून दिलं होतं मी. आणि त्याच्या जे जेव्हा त्याला आम्ही घेऊन आलो तेव्हा बॅग होती, तर ती बॅगमध्ये काय ठेवलं नव्हतं मी, असंच ठेवलं होतं. तर मग जरा धूळ वगैरे झाली होती, जमा पाती वगैरे खराब झाल्या होत्या, तर मी म्हटलं की साफ करून घेऊया. आणि आंघोळ पण करायची बाकी होती, तर म्हटलं ही कामं सकाळीच झालेली बरी पडतात, मग दुपार झाली की गरम होतं आहे, म्हणजे फॅन वगैरे बंद करायला अजिबात इच्छा देत नाही आणि मुलं वगैरे पण घरी असतात आणि गरमी पण चालू झाली आहे. तर म्हटलं चला आता त्याचे पप्पा असले की ते साफ करतात, पण ते पण कामाला वगैरे गेले आणि दक्ष वगैरे स्कूलला गेला, तर म्हटलं चला आता आंघोळ व्हायच्या आधी ना हे काम करून घेते. म्हणून छोटीशी झाडू जी होती, जे आपण म्हणजे छोटी झाडू घेऊन येतो मार्केटमधून वगैरे, जसं मंदिर वगैरे साफ करायला ती बरी पडते, पण ती मी नवीन आणली होती मागे, मग म्हटलं ही जुनी झाली होती, तर म्हटलं चला ह्याच्याने साफ करून घेऊया. म्हणजे आतली, कारण मला तर ते खो पाती वगैरे हे करायला जमणार नाही, म्हणजे फॅन असं खोलायला वगैरे जमणार नाही, कारण ह्याच्यासाठी दोघेजण असले की बरं पडतं व्यवस्थित असं लाव हे करण्यासाठी. तर म्हटलं चला मी आता आत्म हे करून साफ करून घेते व्यवस्थित, छोट्या झाडूनेच साफ करून घेते व्यवस्थित. त्यामुळे मी त्याच्याने साफ करायला बसली होती. आणि आमच्याकडे कसं हे नाही आहे, म्हणजे ॲडजस्ट फॅन नाही आहे, पाठच्या साईडला ॲडजस्ट फॅनची जागाच नाही आहे, खिडकी आहे फक्त, त्यामुळे मी काय लावलाच नाही आहे. मग टेबल फॅन लावला ना की खूप बरं पडतं, म्हणजे गॅस वगैरे चालू असली ना की पूर्ण म्हणजे वाफ आहे ती बाहेर जाते. जेवण वगैरे करताना, सकाळी टिफिन करताना, जेवण करताना वगैरे, संध्याकाळचं पण खूप बरं पडतं. तर म्हटलं चला आता आज हे काम करून घेऊया. मग आता टेबल वगैरेमध्ये थोडं पाती वगैरे व्यवस्थित साफ वगैरे करून बघितल्या आणि मस्त साफ केलं की खरंच हवा पण खूप छान लागते. आणि टेबलचा फॅन पण एवढा आठ दिवसांनी साफ केला ना तरी लगेच धूळ जमा होते. आणि गरमी पण खूप चालू झाली आहे आता, बाहेर पडलं तर नको वाटतं, अगदी घरीच एवढं गरम होते, बाहेर किती होते. तर मी म्हणा चला चला आता हे म्हटलं साफ वगैरे करून घेते. सकाळीच कामं झालेली बरी पडतात आणि दुपार झाली की कंटाळा येतो अशा कामांचा, आणि बाकीच्या कामामध्ये पण पूर्ण दिवस वगैरे जातो. तर इथे मी काम करत होते आणि आमचा छोटा नुसता बघत होता मग मी काय करते काय नाही, त्याच्या अशा गप्पा गोष्टी वगैरे चालू होत्या. तर इकडे मी आता फॅन वगैरे पूर्ण साफ करून घेतलं आहे, जेवढं जमेल तेवढं, जेवढी घाण निघाली तेवढं असं काढून घेतलं. आणि इकडे इकडे टी व्ही वगैरे पण पटकन पुसून घेतली आणि म्हटलं चला आता कचरा वगैरे काढून व्यवस्थित भरून घेते सगळं. आणि त्याच्यानंतर मग मला आंघोळ करून पूजा वगैरे पण करायची होती. तर आता इथे कचरा वगैरे माझा काढून झालेला आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर मग मी म्हटलं चला आता आंघोळ वगैरे करून घेते पटकन.
ते इथे आंघोळ वगैरे करून घेतली मी आणि त्याच्यानंतर देवाची पूजा वगैरे करायची होती, ती पण मी सकाळी कधी कधी सांगते त्याच्या पप्पांनाच करायला, काही कामात बिझी असेल तर, नाहीतर मग मीच करते. तर इथे मी काय याचं व्हिडिओ वगैरे काढला नाही, तेवढं टाईम मिळालं नाही करायला. तर म्हटलं चला पटकन देवाची पूजा वगैरे करून घेते. बाकीचं काही मला कधी कधी घाई असली का मग मी पोथी वगैरे काय वाचायचं असेल असेल तर मी कधी कधी सकाळी वाचते किंवा मग संध्याकाळी वाचून घेते. जसं टाईम भेटेल तसं करते, कारण घाई असली का उगाच मग पटापट करणं बरं नाही वाटत, म्हणून मग सकाळी थोडी बिझी असली की ती कामं संध्याकाळी करते, असं करून घेते. म्हणजे काही करायचं असेल देवाचं वगैरे पुस्तक वगैरे वाचायचं असेल तर. तर मग पूजा वगैरे करून झाली आणि मग मी आणि कृतिकने नाश्ता वगैरे करून घेतला. तर मग मला ना मी दक्ष जेव्हा टिफिन द्यायला गेली होती ना तेव्हा काय झालं, इडली खायचं खूप मन केलं होतं. तर म्हटलं चला किती दिवसांनी आणली होती, गेली आणायला तर मस्त असं सा म्हणजे तुम्हाला माहिती आहे की म्हणजे त्या चटणी वगैरे करतात त्याला खूप टेस्ट असते, बाहेरून आपण आणतो ती. सांबार वगैरे पण खूप छान लागतो तो. तर म्हटलं चला सांबार वगैरे इडली वगैरे खूप भरपूर आली होती, पण इडली आणि मेंदूवडा खूप कमी घेतलं होतं. तर म्हटलं चला आज रेडीमेड पीठ आणून तेच बनवते. मग काय केलं, ते विकत घेऊन आले आणि छोट्याला दिलं नाश्ता करायला. तोपर्यंत त्याने नाश्ता केला. त्याच्यानंतर मग मी म्हटलं चला आता हे विकत घेऊन आले, पॅकेट रेडीमेड बनवलेलं होतं, तर ते म्हटलं आता पटकन करून घेते. आणि खूप दिवसांनी मी घेतलं होतं करायला, तर आज जेवण करण्याची पण इच्छा एवढं नव्हती काहीच. तर आणि चटणी वगैरे पण खूप होती, फक्त म्हटलं खोबरा घेऊन येईल आणि खोबऱ्याची चटणी करून करेल मी, कारण म्हटलं थोडीशी कमी नको प पडायला. बाकीचं असं सांबार वगैरे बनवायला तर काहीच तयारी नव्हती. थोडं शेंग वगैरे असली की जरा चांगले लागते हे करा खायला वगैरे. पण हे अचानक प्लॅनिंग केलं होतं, तर म्हटलं की जाऊ दे आता आणले पीठ तर करून घे करून घेते आणि मुलं पण तेवढं आवडीने खातील, मग परत कंटाळतात वगैरे ना कधी कधी. तर ते मी पीठ वगैरे मग काढून घेतलं एका भांड्यामध्ये. आणि खूप दिवसांनी, मला वाटतं दिवसांनी पण नाही, किती महिन्यांनी मी करते, कारण नेहमी तर आई वगैरे केली ना की देते मला पाठवून, नेहमी देते पाठवून, ती इडली वगैरे करते ना ती नेहमी देते पाठवून. किंवा कधी असे आंबोली म्हणा, डोसे म्हणा, काही असलं ना आईकडून येतो टिफिन भरून. आणि मी नाही सहसा करत, मी कधीच करत नाही. हे मला तर वाटतं किती वर्षांनी केलं असेल मलाच माहिती नाही, आठवत पण नाही. आणि कधी आमचा मूड झाला ना खाण्याचा, याचे पप्पा वगैरे घरी असले किंवा कधी असं प म्हणजे पेमेंट वगैरे झाला ना की नाश्ता असतोच आमचा, बाहेर दुसरा असतोच, पण इडली वगैरे हे आवडीने आणतो मी. आणि मुलांना पण खूप आवडतं सांबार वगैरे करायला, खायला बाहेरचं, त्याला म्हणजे टेस्ट खूप वेगळीच असते ना खाण्याची. तर मी म्हटलं चला आज घेऊन येते. आणि हा भांडा मी मला मामीने दिला होता, माझ्या मोठ्या मामीने, म्हणजे जेव्हा भाऊबीजला दिला होता. त्याच्यामध्ये आपण इडली पण करू शकतो, मोदक वगैरेही करू शकतो. तर त्याच्यामध्ये हे चार पातींचं इडलीचं भांडं पण होतं आणि प्लस हे पण होतं, चाळण पण होती, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण मोदक वगैरे करू शकतो.
किंवा दुसरं काही असं बनवू शकतो. पण मी ते एक दोन वेळेलाच यूज केलं, जास्त केलंच नाही, तसंच भरून ठेवते मी. कधी असं म्हणजे गरम वगैरे पाणी करायचं झालं ना तर ह्या टोपामध्ये मी असं पियाचं वगैरे पाणी जास्त असलं, पावसामधून वगैरे आपण कसं पाणी वगैरे उकळून पितो, तेव्हा मी जास्त करून हा भांडा वापरते. तर म्हटलं चला आता आधी इथे भांडं, तर म्हटलं चला आज करून टाकूया, पीठ आणले रेडीमेड. तर इथे ना मला काय झालं माहिती आहे का, छोटा ब्रश आहे माझ्याकडे जो आपण म्हणजे तेल वगैरे लावू शकतो, असं दहा वीस रुपयाला मिळतो तो, तर तो मला मिळतच नव्हता, मी कुठे ठेवला होता. मग हातानेच तेल वगैरे लावून घेतला आणि एकीकडे मग करायला घेतला पटकन. आणि मीठ टाकलं होतं अंदाजाने, म्हणून टेस्ट करून जरा बघितलं की मीठ वगैरे बरोबर आहे की नाही. तर इथे पिल्लू एकसारखा विचारत होता, मम्मी काय करते काय करतेस.
तू का बोलत आहे ना? इडली. काय? इडली.
जेव्हा आपण आई कोणतीही न म्हणजे कोणताही नवीन पदार्थ बनवते ना, तेव्हा खरंच मुलांना खूपच आवड येते. आणि लहान मुलं असतील तर खरंच त्यांना खूप आवड येते, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप भारी असतो. म्हणजे तू मम्मी हे बनवते, तू ते बनवते, असं म्हणजे खूप आवडीने विचारतात ना, खूप छान वाटतं. तर इडली मग इथे झाली आहेत, वीस मिनटं झाली आणि मी बाकीच्या इडल्या पण करायला ठेवल्या होत्या. तर इथे काढून वगैरे झाल्याने मस्त नरमसूत झाली होती. बाकी मी सोडा वगैरे काहीच त्याच्यामध्ये टाकलं नाही. म्हटलं आज करून बघूया. आणि ॲक्च्युली मला तर मेन भीती वाटत होती की म्हणजे वीस मिनटं मी ठेवला होता, पंधरा ते वीस मिनटं, शिटी वगैरे पण झाली, पण थोडी भीती वाटत होती मला की म्हणजे झाकण व्यवस्थित बसलं आहे की नाही. तर म्हटलं की म्हणजे व्यवस्थित झालं, पण काही प्रॉब्लेम नाही झाला. तर मग मस्त इडली अशा एकदम नरमसूत झाल्या होत्या, खूप सॉ म्हणजे खूप मस्त सॉफ्ट झाल्या होत्या. आणि बाहेरून इडली आणली होती, त्याच्यामध्ये सांबार वगैरे तो होता आणि त्या ग्रीन चटणी पण होती. पण म्हटलं की नको एक मग नारळ, मी दक्ष नारळ आणायला, दक्ष स्कूलमधून आला तेव्हा नारळ आणायला सांगितलं होतं आणि मग त्याची चटणीही तयार केली मी पटकन. आणि फोडणी द्यायला माझ्याकडे तो मोठा चम्मच नव्हता, म्हणून मी छोट्या चम्मचमधूनच अशी थोडी थोडी फोडणी दिली. थोडं क राई आणि कढीपत्ता टाकून. लाल मिरच्या नव्हत्या, आणल्या होत्या पण त्या संपल्या. तर बघा असं छान ग्रीन चटणी मस्तपैकी आणि इडली नरम नरम इडल्याच तयार झालेल्या आहेत. आणि चटणी पण एकदम साधी सिंपल बनवली होती. त्याच्यामध्ये मी दोन चारच मिरच दोनच मिरच्या टाकल्या होत्या, कारण छोट्या उगाच तिखट नको लागायला. आणि डाळ आण डाळ आणली होती, जी चण्याची डाळ असते ना, दहा वीस रुपयाला मिळते ती भाजलेली, ती डाळ वगैरे टाकली होती. आणि त्याच्यानंतर लसूण वगैरे जे आपण नेहमी टाकतो तेच, अशी हिरवी चटणी बनवली होती. तर चला आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. बाय बाय, मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.